मुंबई परिसरातील सर्व नागरिकांना या होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी चांगल्या प्रमाणात होळी सर्वांनी साजरी करावी आणि इको फ्रेंडली होळी साजरी करावी, नैसर्गिक रंग वापरून करावी. हा एक आनंदाचा असा सण आहे. सर्वांनी चांगला साजरा करावा. सर्वांना होळीच्या शुभेच्छा व धुलिवंदनाच्या शुभेच्छा.
अंबाजोगाईतील सर्व नागरिकांना व सर्व अंबाजोगाई शहरकरांना होलीच्या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज होळी आहे आणि उद्या धुलीवंदन आहे, तर सर्वांना आवाहन करण्यात येते आमच्या श्री संत गजानन अध्यापक महाविद्यालयाच्या वतीने पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांना आवाहन करतो की वाईट विचारांच्या प्रवृत्तींना व वाईट विचारांना आपण त्या अग्नीमध्ये टाकून त्याचा नायनाट करायचा आहे आणि आपल्या आजूबाजूच्या मित्रपरिवारांना स्नेह, प्रेम, आपुलकी याचा विचार देऊन आपण रंग लावून त्यांचा आनंद सोहळा आणखी द्विगुणित करायचा आहे. या सणाच्या निमित्ताने सर्वांनी आपल्या मित्रपरिवारांना गोडधोड करून आपल्या घरी बोलवायचं आणि आपल्यामधली बंधुता कायम ठेवायची आहे असा संदेश आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर शिक्षकांना मी सांगू इच्छितो की शिक्षक हा केवळ वर्गातील खोलीमध्ये नसून तो समाजाच्या वर्गखोलीमध्ये त्याची कक्षा रुंदावली पाहिजे आणि शिक्षकाने आपल्या समाजामध्ये चालत असलेल्या ज्या काही विकृती आहेत त्याच्यावर आपले विचार मांडून समाजामध्ये समता कशी प्रस्थापित होईल या सर्व गोष्टीकडे शिक्षकाने आवर्जून लक्ष देणे गरजेचं.
आहे. हे आवाहन मी या निमित्ताने, या सणाच्या होळीच्या धुलीवंदनाच्या निमित्ताने मी करत आहे. आपल्या सर्वांना आमच्या महाविद्यालयाच्या वतीने, आमच्या महाविद्यालयाच्या संस्थापक अध्यक्षा सौ शारदाताई पवार यांच्या वतीने देखील मी आपल्या सर्वांना अंबाजोगाईकरांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
नमस्कार. ज्ञानदीप अकॅडमीमार्फत सर्व अंबाजोगाईकरांना आजच्या या होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा व पत्रकार बांधवांना पण या होळीच्या शुभेच्छा. आणि सर्वांनी नॅचरल कलर वापरावेत व या कलरपासून होणारे जे काही साईड इफेक्ट आहेत ते टाळावेत. आणि सर्व अंबाजोगाईकरांना परत एकदा खूप खूप धन्यवाद. होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आदेश आहे, मोरे पाटलाचा आदेश आहे. सर्व अंबाजोगाईकरांना होलिकोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये नवं चैतन्य निर्माण करो आणि या होळीच्या माध्यमातून जे काही समाजामधले अनिष्ट प्रकार आणि प्रथा असतील त्या परंपरेला आजच्या या होलिकोत्सवमध्ये आपण या ठिकाणी त्याला अग्नी देऊयात. एक चांगल्या विचाराचा सकारात्मक विचार घेऊन अंबाजोगाई शहर असेल किंवा परिसर असेल, या परिसराच्या विकासासाठी, सामाजिक सौहार्दासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी सामूहिक प्रयत्न करूया. आपणा सर्वांना पुनश्च एकदा होलिकोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी होली.
आपल्या सर्वांना धुलीवंदन व धुळवडीच्या हार्दिक शुभेच्छा.
व परिसरातील सर्व नागरिकांना मराठवाडा नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. Happy Holi, happy Holi.
Ambajogai व अंबाजोगाई शहरातील व परिसरातील सर्व बांधवांना होळीच्या पवित्र शुभेच्छा. सर्वांनी आनंदात होळीचा सण साजरा करावा. रमजान पण चालू आहे, या गोष्टीतही सर्वांनी डोक्यामध्ये काही गोष्टीची नियमावली आपण स्वतःलाच घालून घ्यावी आणि कुणालाही आपल्या कृतीतून त्रास होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यावी.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Sonawane furniture and furnishing इलेक्ट्रॉनिक्सतर्फे होळीच्या व धुळीवंदनाच्या सर्व आंबेजोगाईकरांना हार्दिक शुभेच्छा. या होळीच्या निमित्ताने केमिकलयुक्त व कुणालाही इजा होणार नाही असे रंग खेळू नयेत, एक असा आमच्यातर्फे संदेश देतो. पुन्हा एकदा होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अंबाजोगाई परिसरातील, अंबाजोगाईतील व अंबाजोगाई परिसरातील, अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिकांना धुलीवंदना व होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आज ही होळी आनंदात व उत्साहात साजरी करीत आहोत. तरी सर्व अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिकांनी धुलीवंदन करताना आपण केमिकलचा रंग न वापरता आपण चांगल्या पद्धतीचा कलर वापरून, आपण नॅचरल कलर वापरून आपण धुलीवंदन साजरा करावा. त्यापासून कुणीही कुणाचा भावना दुखावतील किंवा इजा होईल असं कुणीही कृत्य करू नका व अंबाजोगाईमध्ये आनंद आणि उत्साहात धुलीवंदन व आपला ही होळी साजरी करा. हीच अंबाजोगाईकरांना व माझ्या लोमटे परिवाराच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Happy Holi, happy Holi.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ घुगे, हृदयरोग आणि मधुमेह तज्ज्ञ, Ghuge heart and critical care hospital, Ambajogai. सर्वप्रथम मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने आपल्या सगळ्यांना अंबाजोगाई दर्शन न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप होळीच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना अशी नम्र विनंती करतो की होळीचा आनंद अगदी भरभरून घ्या, पण खरोखरच नॅचरल कलर्स वापरा. एकमेकांना हानी पोचणार नाही, काही धिंगाणा होणार नाही, आपल्याकडनं कुणाला इजा जखम होणार नाही याची काळजी घ्या. आणि हा जो होळीचा संदेश आहे की एवढे सगळे कलर्स असून आपण त्या कलरच्या माध्यमातून एकमेकांवर प्रेम करा, एकमेकांशी चांगलं वागा आणि आपल्या मनातला जो द्वेष, राग, लोभ आहे हे सगळं सोडून आपल्या सगळ्यांना ह्या होळीनिमित्त अगदी आरोग्यदायी शुभेच्छा माझ्या वतीनं मी देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अतुल शिंदे, संचालक, योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटर, अंबाजोगाई. मित्रांनो, आपणा सर्वांना या होळीनिमित्त योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटरतर्फे मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण होळी साजरी करताना काही काळजी घेणं आवश्यक आहे. तर आपण यावेळेस माझं असं मत आहे की ऑर्गॅनिक जे कलर आहेत त्यांचाच वापर करावा. ते कलर डोळ्यात जाणार नाहीत याची काळजी घ्यावी आणि तुम्ही आणि तुमच्या सर्व परिवाराने एक सुरक्षित होळी साजरी करावी असं मी तुम्हाला आवाहन करतो. हॅपी होली.
होळी व धुलिवंदनच्या सर्व अंबाजोगाई, केज, केज विधानसभा मतदारसंघातील सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी रंग खेळताना जपून खेळा, सर्व निसर्गाची काळजी घेऊन रंग खेळा, एवढंच आवाहन सर्वांना करतो आणि परत एकदा शुभेच्छा.
Happy Holi, happy Holi.
सर्वांना या पवित्र होलिकोत्सव आणि रंगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या होळीच्या निमित्तानं आपल्या मनातील जो काही विचारांमधला द्वेष आहे, राग आहे, मत्सर आहे, ही भावना त्या होळीच्या आगीमध्ये जळून जावो आणि लोकांप्रती तुमच्या मनामध्ये समाधानाची, आनंदाची, लोकांचा उत्कर्ष व्हावा, लोकांचं कल्याण व्हावं, ही भावना लागो, या शुभेच्छा मी व्यक्त करतो. सण आहे या होळीचा आपण पाहतो की त्या वाईट विचारांची होळी झाली पाहिजे आणि चांगल्या विचारांची आपण प्रेरणा घेऊन आयुष्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे रंग कसे भरता आले पाहिजेत, आनंदाचे रंग, समाधानाचे रंग, सुखाचे रंग, समृद्धीचे रंग हे भरण्याचा प्रयत्न आपण इथं केला. आपल्या जीवनामधून व्यसने जी आहेत त्या व्यसनांची होळी करायला आपण शिकलं पाहिजे. ही होळी आपल्याला शिकवते की जीवनामध्ये अनेक माणसं भेटतात, जी माणसं रंग बदलणारी भेटतात आणि आयुष्यामध्ये रंग भरणारी माणसं भेटतात. तर या रंग बदलणाऱ्या माणसांपासून आता सावध राहायचंय आणि आपल्या आयुष्यामध्ये रंग भरणाऱ्या माणसांपासून प्रेरणा घेऊन त्या माणसांना जवळ करून ती माणसं जोडून आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करावा, एवढीच मी आपल्याला शुभेच्छा देतो. मी डॉक्टर राजेश इंगोले, सांस्कृतिक समिती प्रमुख, महाराष्ट्र राज्य इंडियन मेडिकल असोसिएशन, सर्व अंबाजोगाईकरांना या होळीच्या आणि रंगोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.